पण अगोदर तुम्हाला आठवण करून देतो, पांडव वारकरी होते, भजन करणारी होती, वनवासात भजन केलं पांडवांनी. एका निष्ठावंत माऊलीच्या पोटी जन्म झाला, तिचं नाव होतं कुंती, एकीचं नाव होतं माद्री. कुंती आणि माद्री ह्या पांडवांच्या माता होत्या, सात्विक सदाचारी पुण्यशील स्त्रिया होत्या. या माऊल्यांच्या पोटी या 5 लोकांचा जन्म झाला. कालांतरानं थोडीशी प्रापंचिक अडचण आली. ती प्रापंचिक अडचण आणली रक्ताच्या नात्यातल्या लोकांनी. कधी लक्षात ठेवा, दुसऱ्या लोकांनी आपल्याशी वाद घातला, हुज्जत घातला, त्रास दिला तर त्याला प्रतिकार करण्याची शक्ती किंवा त्याच्यातून मार्ग काढण्याची मुक्ती अत्यंत लवकर सापडते. फक्त रक्ताच्या नात्यातल्या हरामखोरांनी त्रास दिल्यावर मात्र मार्ग काढायला जरसं जड जाते, फार जड जातं. जवळच्या भडव्यांनी त्रास दिला की जड जातं, जड जातं ते. लोकांसाठी आपण किती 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 पण मार्ग काढू. तुमच्या शेतातला कापूस जर दुसरे येचून नेत असतील तर तुम्ही संध्याकाळी जागलीला राहताल, पण तुम्ही जालन्याला गेल्यावर पप्याची माहीत जर माघारी इकित असेल तर कस करता? मग कोणाला सांभाळायला ठेवता? ही ज्या वेळेला घरातली लोक त्रास देत असतात का त्यावेळेला त्याच्यावर मार्ग काढणं थोडं अडचणीत जात असतं. नालायक होती कौरव, तशी मुळात ती नालायक नव्हती, त्यांना संगती नालायक लोकांच्या लाभल्या. याबा घर फोडी करण्यासाठी घरातली लोक दोषी नसतात, कोणीतरी आजूबाजूचा एखादा नालायक असतो, त्यांच्या चांगल्या चाललेल्या संसारात इस्तू टाकतो आणि त्यांचा शेक सुरू झाल्यावर मग शेकत बसतो. अशी सुद्धा 2% भडव्यांची संख्या वाढली की चांगलं ज्याचं चाललंय का त्याच्या घरात कुठंतरी विस्तू टाकायचा कुठंतरी, आणि त्यांचं घर असं भिनसून द्यायचं. इतकं गोड कौरव पांडवांचं राज्य होतं. अहो कल्पना करा राजे हो, पांडवांचे वडीलच हस्तिनापूरचे राजे होते, पण उदात्त अंतकरणाचा राजा पंडू राजा एक आजार जडला आणि मोठ्या अंतकरणाने भावाला राज्य देऊन टाकलं. त्या भावाला डोळे नव्हते. खरं तर ज्याला डोळे नाहीत त्याला राज्य करण्याचा अधिकार काय असतो? कारण न्यायव्यवस्थेमध्ये न्याय सांगत असताना कधी कधी दृष्टिक्षेप भयव्याप्ती हा सर्वांइंद्रिय असतं तेव्हाच काही गोष्टी ऐकून म्हणायच्या असतात आणि काही गोष्टी पाहिल्याशिवाय मानायच्या नसतात. मग याच्यातली एक गोष्ट ज्या राजाची मातीत जाते त्याला हस्तिनापूरचं राज्य करण्याचा अधिकार नाही, तरी पण भावाने उदात्त अंतकरणाचा राजा हस्तिनापूरचा त्याला केलं. किती किती गोड कारभार असलो, पण त्याच्यामध्ये 24 लोकांनी नालायकपणा केला आणि यांचं घर फुटलं गेलं. पांडवांना खूप त्रास झाला, त्या त्रासाची सीमा नाही. राहण्यासाठी व्यवस्थित घर नव्हतं. कालांतरानं शकुनीसारखा दुष्ट व्यक्ती त्या कुटुंबात गोटा टाकण्यासाठी पडला आणि शकुनीनं दुर्योधनाला सांगितलं, एक सुंदरसं घर पांडवांकरता करा. दुर्योधनाला असं वाटलं जो मामा पांडवांचा विरोध करतो तो घर बांधायला लावतो, पण दुर्योधनाच्या लक्षातच नाही घर कोणतं बांधायला लावतोय. वास्तूची पूजा आहे ना आज, याच्यावर सांगतोय.
दुर्योधनाने विचारलं, मामाश्री मिस्त्री कोण लावायचे? मिस्त्री मी लावणार. आणि शकुनी नावाच्या पापी व्यक्तीनं मिस्त्री सुचवला. त्या मिस्त्रीचं नाव होतं पुरोचन. कधी कधी वाची जा मोबाईलवर. भविष्यात या इंटरनेट जगात जगायचं असेल तर महाभारताचे पुरावे पाठ करणं अत्यंत गरजेचं आहे. पावला पावलाला रावणाची संख्या वाढली, म्हणून निमूटपणे मार्ग काढायचा असेल तर महाभारतातले मुद्दे लक्षात ठेवत जा. क्षणाक्षणाला शत्रू येत. पुरोचन नावाच्या व्यक्तीला आमंत्रित केलं शकुनीनं आणि बांधकामाचा आराखडा काढला आणि सांगायला दिलं, करून टाक बांधकाम. कृपा होती त्याच्यावर कलेच्या देवतेची. कशा प्रतीचं बांधकाम करायचं, दगड किती, माती किती, चुना किती, वाळू किती, काय किती, हे सगळं किती. शकुनीनं सांगितलं काय किती वापरायचं तू ठरव, पण 80% राळ, रांजा आणि कापूर आणि येळूच्या चिवट्या वापरायच्या 80%. मग 20% तुला काय वापरायचं तो वापर. 80% राळ, रांझा, कापूर आणि येळूच्या चिवट्या. राळ आणि रांझा हिरीचे बारं कोरायचे माझ्या लहानपणी. ही ब्लास्टिंग नव्हती ना तेव्हा हातबारा असायचे, पहारीनं माणसं बार कोरायचे, छिद्र करायचे आणि त्याच्यामध्ये ते राळ रांजा सगळं टाकून एका विशिष्ट प्रकारच्या झाडाचे कोळशे त्याची राख करायची आणि ते मग ते गुट्टे बार असायचे. ही दारू ज्याला वापरल्या जायची ती दारू तिथं वापरली घर बांधायला. सुंदरसं घर तयार केलं. त्या घराला नाव ठेवलं लाक्षागृह. इतकं दिसायला घर सुंदर होतं, इतकं सुंदर घर होतं, बाकीच्या सर्वसामान्य म्हणजे पापाचा नाही पुण्याचा नाही विचार न करणारी अशी काही 10% वर्ग येतं. 10% लोक असे येतं, ते कोणाच्या वाईटावर बी नाही आणि ते म्हणते आपल्याच्यानं कोणाचं चांगलं होत नाही आणि कोणाचं वाईट होत नाही. ते कामाशी काम जीवन जगणारी 10% निष्पाप अंतकरणाची माणसं कोण्याही गावात असतात. कोण्या गावात, तुम्हाला एक सोपं भाषा सांगू का, कोण्या गावात 10% लोक असे ते कीर्तन कोणाचंही ठेवा, फक्त कीर्तन म्हणून ऐकायला जातील. काय नसतं त्यांना, ते काय सांगितलं, काय विषय, काय किती, बिचारे प्रांजळ मनाची माणसं असतात ती. तशी 10% लोक असा विचार करतात, घर चांगलं बांधलं, बरं बांधलं, छान बांधलं. त्याच्यात काही टक्के गौसला असं करे. आपल्या देखता त्याची परिस्थिती 10-5 वर्षापूर्वी जरा गळालेली होती. एकदा एका कामाला चल म्हणलं, त्या जो तिकटाला पैसे नव्हते आणि इतके पैसे खर्चिलेच कसं काय असतील. अशा काही काही घरचे चमचे घेऊन पळ्यान कडी वाढणारी नालायक येतो. कस काय झालं असेल, कस काय झालं असेल, नाही नाही त्याला गौसलच. तू जेसीबी घेऊन उकर ना तू हा तालुका, तुला गौसती का पाय चिलीम फिलीम.
विनाकारण प्रांजळपणानं समोरच्या व्यक्तीला स्वीकारत नाहीत, अशी सुद्धा 10% नालायक आहेत. काही लोकांनी विचार केला काय सुंदर घर आहे. काही लोक म्हणत होते दुर्योधन आता त्याची राजवट या घरात चालवतोय, काय माहिती प्रांजळ लोकांना ते घर काय. पण सर्व लोकांच्या कानावर वार्ता गेली, हे घर पांडवांसाठी बांधलं. सर्वसामान्य विचाराची माणसं विचार करत होती, इतकं चांगलं घर पांडवांसाठी बांधलं. बघा दुर्योधनाला आपण उगाच वाईट म्हणतो, दुर्योधनाची त्याच्या भावावर किती कृपा आहे, त्याच्या काकीवर किती कृपा आहे, आपल्या चुलत भावासाठी इतकं सुंदरसं घर बांधलंय. आणि दुर्योधन एके दिवशी पांडवांच्या घरी गेला, काकींना प्रणाम केला. तो तोंड चोपड्या प्रणाम होता. काकी म्हणजे कुंती आई साहेब. प्रणाम केला, आवाज, काकी जीवराज तुमच्यासाठी गावाच्या बाहेर एक सुंदरसं घर बांधलंय, तुम्ही राहता त्या घराची बऱ्यापैकी पडझड झालेली आहे. माझे बाबा राजे आहेत, भविष्यात उत्तरार्धात मी सुद्धा राजा होणारे हस्तिनापूरचा. लोकांनी आम्हाला हसू नये याच्याकरता तुम्हाला चांगल्या घरात राहण्यासाठी भेटावा, याच्याकरता तुम्ही त्या घरात राहण्यासाठी जा. काकी हुशार होत्या, ती काय आत्ताची बाई नव्हती, पटकन पुढच्याचं ऐकून लगेच वास्तुशांती करायला. हुशार बाई होती, कुंती होती. हा, ती विटेवरच्या मालकाची आत्या होती. कुंती आई साहेब ही विटेवरच्या मालकाच्या आत्या होत्या, आत्या होत्या. दुसरी एक गोष्ट सांगतो नागरे सर, संगतीमुळे काही काही लोकांचा फायदा होतो. कुंती ही विटेवरच्या मालकाची आत्या असेल, सखी बहीण कुंतीची सून असेल, कुंतीचा मुलगा विटेवरच्या मालकाचा मेहुणा असेल, याबद्दल दुमत नाही. पण कुंतीचं मोठेपण सादर करण्याच्या पाठीमागे एका बाईचा हात होता. तिचं नाव होतं धात्री नावाची स्त्री. धात्री, धात्री जगात एक नंबरची गायनिक होती. तिच्यासारखी प्रसूती कोणालाच, बाळांत पण कोणालाच करत आलं. पृथ्वीवर जितके देश आहेत एकाही देशासाठी धात्री सारखी होती. तिची कृपा गांधारी कुंतीवर होती, त्याच्याकरता कुंतीचं जीवन उजळलं गेलं. संगतीतली फार मोठी ताकद असते राजू. अहो गांधारी सारखी फार मर्यादाशील स्त्री, हिच्यावर कृपा केली कांतीप्रिया नावाच्या दाशीने. पांचाळ नरेशाची कन्या द्रौपदी, जिच्या भावानं 48,324 दाशा भांडे घासायला बहिणीला द्यावा अशोक बुवा, पण तिच्यावर कृपा केली सुप्रभा नावाच्या दाशीने, मैत्रिणीनं. संगतीची ताकद फार मोठी असते. कुंती आई साहेबाला धात्री नावाच्या स्त्रीची संगती होती. धात्रीने विचारलं, राजकुमार कशा करता आलते? गावाच्या बाहेरचं घर तुम्हाला राहण्यासाठी देत आहेत. हुशार धात्री होती. आईसाहेब एक बोलू काय ग?
सुईच्या आणीवर बसेल इतकी माती न देणारा राजकुमार सुच्चाग्र वयस्थित मृत्यू भैजा आता हा. सुईच्या आणीवर बसेल इतकी माती न देणारा दुर्योधन राजकुमार आज तुम्हाला मोठा महाल राहण्यासाठी देतोय. याचा अर्थ याच्या अंतकरणात शंकेची खिचडी शिजत आहे. इतकी धात्री हुशार होती, सात्विक आणि सदाचारी पुण्यशील वृत्तीची होती. मी होकार दिलाय धात्री, काय करावं? आईसाहेब तुम्ही होकार दिला मालकीनबाई, जा राहण्यासाठी, पण तज्ञाचा सल्ला घेऊन जा. महाभारतात बरेच तज्ञ होते, त्याच्यातला एक टोकाचे तज्ञ भीष्माचार्य. पण भीष्माचार्यांच्या आश्रमावर भेटायला गेली असं दुर्योधनाला जर कळालं तर त्याच्या अंतकरणात शंकेची डाळ शिजल. 2 नंबरचे तज्ञ होते द्रोणाचार्य, त्याही आश्रमावर भेटायला गेली तरी गुप्तचर पाठीमागे लावील. त्याच्यामध्ये एक विवेकाचं टोक, ज्योतिष्यशास्त्राचा परिपूर्ण अभ्यास, नीतिशास्त्राचा परिपूर्ण अभ्यास, अर्थशास्त्राचा परिपूर्ण अभ्यास, विश्वाचा पूर्ण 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 परिभाषेतला अभ्यास आणि राजकीय क्षेत्रातला एक नंबरचा डॉन, राजकारणातला एक नंबरचा डॉन, त्याच्यासारखा राजकारणी कोणीच नाही. पण जगाच्या मालकाला एक नंबर द्यावा म्हणून त्या व्यक्ती होता बडवा. नालायक लोक आहेत. तुम्हाला एक सांगू का, बुजुर्ग लोकांचा अपमान करतो, बुजुर्गांचा जो अपमान करतो असं समजून घ्यायचं, याची उतरती कळा लागली, याची उतरती कळा लागली. राजू ज्येष्ठांचा जो सन्मान करतो का असं समजायचं, याची चढती कळा लागली. मागच्या लोकांचा कधीच अपमान करायचा नाही. ह्या हल्लीच्या टिकल्या लावणाऱ्या सुनांना वाटते सासू पटकन मारावा, सासरा पटकन मारावा, किल्ल्या माया हातात यावा, भिताडा अंगावर पडून तुया इतकी दबशीन तर जेसीबीला उपसिता यायची नाही. कारण त्यानं कमवलेली प्रॉपर्टी हातात घ्यावं वाटते. त्यांनी किती कष्टानं कमवली त्या संपत्ती म्हणजे त्यांच्या रक्ताचा थेंब न थेंब त्याच्यात वाढत आहे, कष्टाचा रोमाचा रोमाचा एक एक परिभाग त्याच्यात वाढत आहे. आणि आपण अनिमुटपणे हातात घ्यायचं आणि त्यांना किंमत नाही द्यायची. ते जाताना आशीर्वाद देत नसतात, ते आशीर्वाद देत नसतात जाताना. आणि जे पूर्वज आशीर्वाद देत नसतात ते संपत्ती ठेवतात, पण आशीर्वाद नाही ठेवला की संपत्तीचा ऱ्हास होत असतो. एक एक हात धरत जा बसलेल्या लोकांनी तसा हात धरायचा त्याला.
पायपापाशी बसा एक एक माणसं.
ए जीजी धर त्याला जरसक, काय होत नाही. विठाला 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 विठाला. पूर्वजांचा आशीर्वाद लागतो. परमार्थात मोठं व्हायचं असेल नागरे सर, पूर्वजांचा आशीर्वाद लागतो. राजकारणात मोठं व्हायचं असेल पूर्वजांचा आशीर्वाद लागतो. व्यापारात मोठं व्हायचं असेल पूर्वजांचा आशीर्वाद लागतो. वैद्यकीय क्षेत्रात मोठं व्हायचं पूर्वजांचा आशीर्वाद लागतो. आध्यात्मिक क्षेत्र असेल, कुठलंही क्षेत्र असू द्या, त्याला पूर्वजांचा आशीर्वाद लागतो. त्यांच्या आशीर्वादाशिवाय मोठं होत नाही. तुम्हाला एक सांगू का, ज्यांच्या पाठीमागं आशीर्वाद असेल त्याला जन्म बैलाचा जरी भेटला तर देवाला सोडायला कठाळे होतोय.
पूर्वजाचा आशीर्वाद असला ना, पापामुळे त्याला बैलाचा जरी जन्म भेटला तर देवाला सोडायला कटाळे होतो, आकड्याचीच कंस खातो. आणि पूर्वजाचा ज्याला आशीर्वाद नाही ते शापानं बैलच होतो, पण ऊसाच्या गाडीचा होतो. इतका मोठा फरक असतोय. अहो नशीब घेऊन आलं पाहिजे, मागच्यांचा आशीर्वाद असू द्या. मागच्या एक महिन्यापूर्वी मलेशियाहून कुत्रा आणला आमचा मित्र, शाळेत शिकायला होता म्हणून मित्र म्हणायचा, शाळेत आम्ही सोबत शिकायला होतो म्हणून मित्र म्हणायचं. ते मलेशियाला गेलं फिरायला, पैशाचा कर झालता, बापान जरा शिल्लक कमवून ठुलतं, पंढरपूरला नाही गेलं, इकडे मलेशियात गेलं बोंबलत. आणि येताना 1,18,000चं कुत्रं आणलं, विमानात आणलं, तिकीट काढून आणावं लागलं असेल नागरे सर. मग कुत्रे किती नशिबाने आहेत, विमानात बसायलेत. एक माणूस म्हणला विमानात बसला, सुंबळेस का काय तू, माणूस आहेस ना, तो विमान विकत घ्यावा, इतकं मोठं पाहिजे तू. कुत्रं विमानात बसायला आणि त्याचं तिकीट माणूस काढायलाय, आणि तू विमानात बसलो तीन तीन बाऱ्या चोंभाळून सांगायला म्हणलं येडपटेस का काय तू. बुद्धिजीवी माणसं विमानात माणसांनी निर्माण केले, प्रत्येक माणसाला एक एक भिरभिऱ्यासारखा असावा, काय नवलाची गोष्ट आहे त्याच्यात. कुत्रे बसले, प्रारब्ध सांगायला, मागचांचा आशीर्वाद असतो. अवघडा.